महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस नाहीच, भाजपचं स्वप्न भंगणार. दोन पक्ष फोडले तरी सर्व्हेंचे आकडे भाजपच्या पारड्यात पडेना. इकडे अठ्ठावीस तिकडे एकवीस, महाराष्ट्र भाजपला दणका देणार. दोन चुका ज्या भाजपच्या पथ्यावर पडल्या म्हणून नाराजी. नेमकं घडलंय का? महाराष्ट्र लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान आता महाराष्ट्रातील लोकसभेची यादी भाजपाकडून जाहीर झाली आहे. वीस उमेदवारांना तिकीट सुद्धा जाहीर झाले. अशामध्येच आता सर्व्हेचे आकडे पुन्हा एकदा समोर येत आहेत. देशात ओपिनियन पोलनुसार पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेमध्ये येण्याची शक्यता आहे, पण महाराष्ट्रामधील चित्र हे वेगळं असणार आहे. महाराष्ट्र यावेळी बीजेपीला किती पद जुमानणार हा प्रश्नच आहे, कारण सर्वेतून समोर आलेले आकडे हेच सांगतात की महाराष्ट्रात बीजेपी फॅक्टर चालणार नाही. लोकसभा निवडणूक जिंकून पुन्हा तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजप कामाला लागली आहे. राहुल गांधींनी पुन्हा न्याय यात्रेच्या माध्यमातून देश पिंजून काढलेला आहे. महाराष्ट्र में पैंतालीस पार म्हणत स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मिशन फोर्टी फाईव्ह प्लसची घोषणा केली आहे. लोकसभेच्या निवडणुकाही घोषित झाल्यात, मात्र जो सर्व्हेनुसार आकडा समोर आलाय त्यामध्ये पंचेचाळीसचा आकडा महायुतीला गाठताना दिसत नाहीये. महाराष्ट्र लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, ज्यात महायुतीला अठ्ठावीस जागा तर महाविकास आघाडीला वीस जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महायुतीच्या अठ्ठावीस जागांमध्ये भाजपला सतरा जागा म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत भाजपला महाराष्ट्रात सहा जागांचं नुकसान होताना दिसतंय. तर शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार गटाला अकरा जागा दाखवण्यात आल्यात. तुम्ही हे टेक्स्टच्या माध्यमातून पाहिलंय. आता देशात पंतप्रधान मोदींनी चारशे पारची घोषणा केली आहे. संपूर्ण देशात ओपिनियन पोल पाहिल्यास एनडीएचा आकडा चारशे पार होत नसला तरी सुद्धा चारशेच्या जवळ जाऊ शकतोय. भाजप प्रणित एनडीए आघाडीला तीनशे त्र्याऐंशीच्या आसपास जागा मिळू शकतात, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी जागा ज्या आहेत त्या भाजपाला मिळणार आहेत. मागच्या वेळेसपेक्षा यावेळी सहा जागांचं नुकसान भाजपाला सोसावं लागणार आहे. त्यासोबतच एकनाथ शिंदेंच्या अठरा सीट निवडून आल्या होत्या, यावेळी तितक्याही निवडून येताना दिसत नाहीये. एकंदरीत बघितलं तर बीजेपीने स्वतःचा वाटा लोकसभा निवडणुकांमध्ये जास्तीचा घेतलाय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला कमी जागा मिळण्याची शक्यता आहे आणि तरी सुद्धा भाजपाला लोक स्वीकारत नाहीयेत. त्याला कारण म्हणजे भाजपाच्या दोन चुका. पहिली चूक म्हणजे भाजपा हा स्वतःला सर्वात मोठा पक्ष समजतो, ताकदीचा पक्ष समजतो. लोक काँग्रेस राष्ट्रवादीला कंटाळलेले आहेत हे छाती ठोकून सांगतो, परंतु निवडणुका लागल्या की याच राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेते फोडतो आणि आपल्याकडे वळून त्यांना तिकीट देतो. मग ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षाविरोधात ते रान उठवतात त्यांच्याच आमदारांना खासदारांना का घेतात हा पहिला प्रश्न भाजप प्रती जो आहे तो लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेंची बंडखोरी असो किंवा मग शरद पवारांचा पक्ष फोडणं असो, या दोन्ही गोष्टींमध्ये बीजेपीची भूमिका मोठी राहिली आहे असा लोकांचा अंदाज आहे. आणि ही दोन पक्ष फोडण्यासाठी आणि मागची सूत्र हलवण्यामागे भाजपाच होता अशी ही लोकांची विचारधारा आहे. या दोन्ही गोष्टी ज्या आहेत बीजेपीच्या त्या लोकांना पटत नसल्या कारणानं लोक लोकसभेला दणका देताना दिसतात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.